अगं काय झालंय?
मला नाही राहायचं, मी माझा पसारा घेते, तुम्ही तुमचं बघा.
अगं एवढं नसतं वाईट वाटून घ्यावं लागत.
तुम्ही तुमचे धोरण बघा, मला अजिबात काही बोलू नका. मला राहायचं नाही आता, बस झालं. जे नाही ते बोलत आहे मी नाही ऐकून घ्यायला रिकामी आहे. माझा पसारा एवढे हाल झाले तर राहायला जागा नाही. तुम्हाला जर माझ्यासोबत राहायचं असलं ना तर या तुम्ही माझ्यासोबत, नाही तर तुमचं तुम्ही बघा धोरण.
हे तिच्या
मी माझा पसारा घेते, माझं काय करायचं ते करते. मी माझं बघ.
एवढं काय त्याला लगे बोलत असते, होत असते भांडणं.
तुम्ही म्हणले ना तुम्ही राहा म्हणून तुमच्या माईपाशी, मला राहायचं नाही, विषय संपला.
अगं
माझा माझा पसारा मी माझा कुठं दफनायचा ते नेऊन दफनीते. तुमचं घर तुम्हाला रिकामं करून देते.
अगं सासू बोलत असती सासू.
मग तुम्हाला बोलू द्या, मग तुम्ही राहा त्यांच्यापाशी, तुम्हाला राहायचंय ना तुम्ही राहा. मला अजिबात तसलं बोलायचं नाही बघा, मला जमणार नाही बोलायला.
बरं बरं तुझी माय बोलली असती, तुझी माय तुला बोलली असती तर?
माय बोलली असती तर
हां होय.
मी माझं सगळं आजच्या आज मला कुठं न्यायचंय कसा न्यायचंय मी माझं तुमचं तुम्हाला घर खाली करून देते. तुम्हाला काय करायचंय ते करा.
अगं सासू बोलत असते, एवढं नसते राग राग करीत.
हा तुम्ही आता तुमचं लेकरू बघा, तुमची माय बघा, तुम्ही सगळं बघा.
कुठं जाणार आता हे घेऊन?
आणि मला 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 हात जोडून तुम्हाला विनंती करते, मला माझं राहू द्या आता. तुमचा तुम्हाला यायचंय ना माझ्यासोबत तर लगेच यायचं, नाही नाही यायचं मग इथून पुढे तुमचं तोंड पण मला दाखवायचं नाही.
मला नाही यायचं, मी माझ्या आईला सोडू शकत नाही. हा मी माझ्या आईला सोड मी माझ्या आईला सोडू शकत नाही.
मी तुम्हाला लास्ट वॉर्निंग देते. सोडू शकत नाहीत ना मग इथून पुढे बायकोला सोडून द्या. डिवोर्स मी तुम्हाला डिवोर्स पाठविते. आज कोर्टामध्ये जाते, आज भांडे लावते आणि उद्या जाते, आणि मग त्याच्यावर सिग्नेचर करा.
हा करतो जा.
डिवोर्स द्या मला. आणि ते तुमचं लेकरू आहे ना तर ते तुमच्या आईकडे द्या आता सांभाळायला.
हा
तुम्ही तुमच्या आई माई लेकरं त्या लेकराला बघा, माझ्याकडे अजिबात यायचं नाही.
म्हशीला म म्हशीला म्हशी शिंग जड नसते, जा निघ.
हम्म जाते,
एवढं काय लगेच बोलत. ह्याच्यामुळं तर आपले सगळे आपले आपला देशच ह्याच्यामुळे महाग आहे. घरा एकत्र कुटुंब कुटुंब पद्धती राहायचं म्हणलं का जीवावर येत आहे.
राहायचंच नाही. हो इथे तसलं नाही तसलं बोला तर उशिरा उठलं की बोलायला सुरू, काही काम नाही केलं थोडं टेकले की लगेच भांडायला सुरू.
बायकोला लगेच
होत नाही माझ्याकडे सुरू. हे माझ्या पस पसारायला लागल्या त्या मुंग्या सगळ्या, ठेवायला जागा नाही.
बघू आता तुम्हाला पण
दोन दीड वर्षापासून पसारा इथं कोंडून ठेवलाय. मी माझ्या तिकडं माईकडे राहत होते. लय म्हणलं प्रेमाने ये बाई ये बाई ये बाई इथं ये इथं येऊन राह. इथं आले असले उरसुळे का माझ्या मुळावर.
बघू आता.
त्यांना थोडं बसलेलं जमाना, झोपलेलं जमाना. आता सात वाजेपर्यंत झोपणं म्हणजे का लय झालं का? चारला उठू का? रात्रभर पोरग झोपू देतंय का?
अगं पहिल्या बाया चारला उठायच्या.
उठत असते ना आताच्या बाया तेव्हा वेगळं होतं, आता वेगळं.
बघ आता काय वेगळं आहे.
तुम्हाला तुमच्या माईची किंवा आहे ना, तुम्ही तुमच्या माईसोबत राहा.
हा राहतो.
राहा तुमच्या पोराला बी बघा, सगळं बघा.
ह्यासाठी ह्यासाठी लग्न लावून दिले का त्यांनी धूमधडाक्यात?
मी माझं हम्म हो त्याच्यासाठीच दिली.
हं? हे असले पसारे बिसारे नेण्यासाठी असले
तुम्ही मध्ये पडू नका. आणि इथून पुढे तुमचा आणि माझा बी काही संबंध नाही, नाही संबंध.
नाही का? जा बघ मग तुझं धंदा.
हो तुमचं तुम्ही बघा, मी माझं बघत.
थांब मम्मीला आणतो, आणतो मम्मीला बोलून, थांब.
आणि त्यांना बी येऊ नका म्हणा माझ्याकडं. कसं आणतं आणू द्या. मी तरी बी रिक्षा बोलवणार आहे, पसारा घेऊन जाणार आहे. माझा कुठं काडी लावून ठेवते तुमच्या घरात, मला पसारा सुद्धा पाऊल सुद्धा ठेवणार नाही मी इथून.
बरं बरं.